नमस्कार, मी वैशाली. Vaishali's Recipe मध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये उपवासानिमित्त रताळ्याचं चाट करत आहोत, म्हणजे Sweet Potato. काही ठिकाणी याला Shakarkandi देखील म्हटलं जातं. टेस्टी आणि हेल्दी रताळ्याचा चाट. असा चाट करून तुम्ही उपवासालाच काय एरवी कधीही करून खाऊ शकता. सर्वात आधी पाहूया रताळ्याचा चाट करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. याला Sweet Potato म्हणजेच रताळं म्हणतात. रताळ्यावरील साल काढून रताळ्याच्या फोडी करून त्या आपण पाण्यामध्ये ठेवल्या आहे, कारण त्यामुळे त्यांचा रंग काळा होत नाही. आंबट गोड चिंचेची चटणी. आंबट गोड चिंचेच्या चटणीची रेसिपी आपली याआधी झालेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्याची लिंक देखील शेअर केली आहे. लिंबाचा रस आणि उपवासाची चटणी. उपवासाच्या चटणीची लिंक देखील आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केली आहे. शेंगदाणे आणि डाळिंबाचे दाणे. तुम्हाला यामध्ये रोस्टेड मखाना ॲड करायचा असेल तर तुम्ही तो देखील घेऊ शकता. त्याचबरोबर मीठ. रताळ्याच्या फोडी तळण्यासाठी आपण गॅसची फ्लेम मिडियम ठेवूनच तेल गरम करून घेतलं आहे आणि त्याचबरोबर सर्व फोडींमधलं असं पाणी काढून घ्यायचं आणि झाऱ्याच्या किंवा चमच्याच्या सहाय्याने फोडी अशा तेलामध्ये सोडायच्या आणि गॅसची फ्लेम मिडियम करून सर्व फोडी मस्त क्रिस्पी तळून घ्यायच्या. हा चाट करण्यासाठी तुम्हाला जर रताळी उकडून घ्यायची असतील तर उकडूनही घेऊ शकता किंवा रताळी भाजून घ्यायची असतील तर भाजूनही घेऊ शकता. तुमच्याकडे जर रताळी अवेलेबल नसतील तर तुम्ही रताळ्याऐवजी बटाट्याचा देखील वापर करू शकता. आपण फ्राय केलेली रताळी चाळणीमध्ये काढून घ्यायची. पाहू शकता आपली रताळी मस्त क्रिस्पी फ्राय करून झालेली आहेत. याच पद्धतीने आपण रताळ्याच्या सर्व फोडी अशा तळून घेणार आहोत. रताळ्याच्या सर्व फोडी तळून झाल्यावर आपण शेंगदाणे देखील तळून घेणार आहोत. तेल गरमच असल्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवूनच शेंगदाणे असे तळून घ्यायचे, नाहीतर शेंगदाणे बाहेरून करपतात आणि आतून कच्चेच राहतात. उपवासाचा चाट करण्यासाठी आपली रताळी आणि त्याचबरोबर शेंगदाणे देखील तळून झाले आहेत. चाट करण्यासाठी असं एक भांडं घ्यायचं आणि त्याचबरोबर त्यामध्ये सर्व तळलेली रताळी अशी काढून घ्यायची. आवडीनुसार अशी आंबटगोड चिंचेची चटणी घ्यायची. तुम्ही उपवासाला चिंच खात नसाल तर फक्त गुळाची चटणी देखील करून घेऊ शकता. त्याचबरोबर उपवासाची चटणी. या चटणीमध्ये आपण मिरची घातली आहे, त्यामुळे आपल्याला वरून हिरवी मिरची किंवा लाल तिखट घालायचा प्रश्नच येत नाही. आता चवीपुरतं असं मीठ घालायचं आणि थोडासा लिंबाचा रस. तळलेले शेंगदाणे. शेंगदाणे तुम्ही भाजूनही घेऊ शकता आणि डाळिंबाचे दाणे. आता सर्व साहित्य असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
उपवासाव्यतिरिक्त तुम्ही जर हा चाट कधी करणार असाल तर यामध्ये बारीक चिरून कांदा, टोमॅटो, चाट मसाला, बारीक शेव या व्यतिरिक्त तुम्ही इतर कोणतेही तुमच्या आवडीचे साहित्य घालू शकता. पाहू शकता आपलं सर्व साहित्य मिक्स करून उपवासाचा रताळ्याचा चाट करून तयार आहे. असा झटपट रताळ्याचा चाट करून तुम्ही कोणत्याही उपवासाला अगदी सहज करून खाऊ शकता. अजिबात वेळ न घालवता तुम्हीही करा उपवासासाठी असा स्पेशल रताळ्याचा पौष्टिक चाट. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.